नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे khamang corner या YouTube चॅनलमध्ये मी विद्या स्वागत करत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी आपण मनोकामना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रावण महिना संपला आहे, सर्वांना आता श्री गणरायांच्या आगमनाचे वेग ला वेध लागलेले आहेत. आता येत्या शनिवारी म्हणजे सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचं आपण स्थापना करणार आहोत. पण त्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी आपण हरतालिकेचं पूजन करतो. तर हरतालिकेचं पूजन आपण घरोघरी करतो. प्रत्येक महिला कुमारिका या हरतालिकेचे व्रत करतात, उपवास करतात. तर ते का करावे आणि त्याचबरोबर या हरतालिकेचे व्रत का केले जाते, त्याची काय कहाणी आहे किंवा त्याची कथा कथा काय आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. हरतालिकेचं व्रत आपली आजी करते, आई करते, असं पूर्वापार आपण पाहत आलेलो आहे, त्यामुळे आपण करत असतो. कुमारिका करत असतात, लग्न झालेल्या बायका म्हणजे विवाहिता हे व्रत करत असतात. तर भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाणारे हे व्रत म्हणजे हरितालिका व्रत. भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हे व्रत केलं, त्यामुळे त्यां आपलं आपण हे व्रत करतो. अखंड सौभाग्यासाठी विवाहिता हे व्रत करतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. तर कुमारिका हे व्रत का करतात? तर मनासारखा जोडीदार मिळतो अशी त्यांची भावना असते, त्यामुळे पिढ्यानपिढ्या हे व्रत घरोघरी केलं जातं. तर दरवर्षी आपले गणपती बाप्पा येतात त्याच्या अगोदरच्या दिवशी hartalika हे व्रत केलं जातं. तर hartalika मातेच्या मूर्तीचे आगमन आणि पूजन होते. हे व्रत निर्जळ करावे. निर्जळी म्हणजे आपण पाणीही काही जण या उपवासाच्या किंवा व्रताच्या दिवशी घेत नाही. तर असं हे व्रत करायचं आहे. तर त्याची कथा काय आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हरतालिकेची पूजा करण्याच्या दिवशी आपण लवकर उठायचं आहे, आपले स्नानादी आवरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शक्य असेल तर पांढरे कपडे आपण कोरे नवीन असतील तर ते परिधान करायचे आहे. साज शृंगार अवश्य करायचा आहे या दिवशी. आपल्या आपण साडी जर विवाहित असो तर साडी नेसायची आहे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर, कुंकू, त्याच्यानंतर टिकली, आपल्या अवश्य आपले हे शृंगार असला पाहिजे. पूजेसाठी चौपाटावर केळीच्या पानांचा मंडप करायचा आहे. जर आपल्याला ते शक्य नसेल तर आपण साधी सोपी देखील पूजा मांडू शकतो. वाळूचे किंवा मातीचे शिवलिंग आपण इथे करायचे आहे आणि शिव पार्वतीचे जर प्रतिमा किंवा फोटो असेल तर तो देखील इथे ठेवला तरी चालू शकेल. त्याचप्रमाणे आपण पार्वती मातेची ओटी भरण्यासाठी जे शृंगाराचं सामान असतं ते आपण अवश्य इथे ठेवायचं आहे. गणपती बाप्पांची प्रथम स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर हे वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग करायचं आहे.
त्याच्यानंतर आपण ही जी पार्वती मातेची प्रतिमा येते ती ठेवायची आहे. जी पत्री येते म्हणजे वेगवेगळ्या झाडांची पाने फुले येतात ती मागे ठेवायची आहे. आपण ही यथासांग पूजा करून घ्यायची आहे. शंकराच्या पिंडीवरती आपण कधीच हळदी कुंकू व्हायचं नाही, तर माता पार्वतीला ते लावायचे आणि शंकराच्या पिंडीवरती भस्म अर्पण करायचं आहे, थोडीशी अक्षता, दूध अर्पण करायचं आहे. आणि तिथे ह्या सर्व विधी करत असताना सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे गणपती बाप्पा नसेल, एखादी सुपारी गणपती बाप्पांच्या नावाने इथे आपण प्रथम पूजून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ही कहाणी ऐकायची आहे. तर ही कहाणीला मी सुरुवात करते आहे. ऐका हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं vrat कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं vrat असेल तर ते मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्यातलं hartalika vrat हे सर्वात श्रेष्ठ आहे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यातून तू मला प्राप्त झालीस. तर हे ऐक, हे vrat भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू त्या लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे परिश्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच ती मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे. तू इत तो म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावरती तुझ्या वडिलांनी ती गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलंस. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर तुला अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं इथं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. म मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यातच तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळवून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन ते घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला त्यांनी तुझ्याबरोबर विवाहबद्ध केलं. अशी यात व्रतामुळे तुझी इच्छा पूर्ण झाली, त्यामुळेच हिला hartalika vrat असं म्हणतात. याचा विधी असा आहे. तर अशा प्रकारे ज्या ठिकाणी हे vrat करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, म्हणजे जी मूर्ती आहे ती पार्वतीची ती षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी क ऐकावी किंवा वाचावी, रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं, पतीचं आयुष्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असं सांगितलं जातं. त्यामुळे हे व्रत vrat हे निर्जळी कर केलं जातं. मात्र जर काही कारणाने उपवास जर आपल्याला निघत नसेल तर फलाहार घेतला तरी चालू शकतो. तर कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण व्हावी अशी ही हरतालिकेची कथा आहे. तर या कथेनुसार शंकर भगवानांनी हे vrat पार्वती मातेला सांगितलं. त्याप्रमाणे पार्वती मातेंनी शंकरांची प्राप्ती व्हावी, शंकर भगवानांची पती म्हणून प्राप्ती व्हावी यासाठी हे vrat केलं. त्याचप्रकारे आपल्या आयुष्यामध्ये देखील आपले जे नातेसंबंध आहेत पती पत्नींमधले ते सुधारावे, पतीचं दीर्घ आयुष्य व्हावं, आपलं वैवाहिक जीवन सुखी व्हावं यासाठी प्रत्येक विवाहिता ही उपवास करते, हे hartalika vrat करते. साज शृंगार लेवून आपल्याला हे vrat करायचं आहे, कारण आपल्या सौभाग्यासाठी आपण हे vrat करतो. कुमारिका जर हे vrat करत असतील तर निश्चित आपल्याला इच्छित पती, चांगला पती मिळावा यासाठी हे vrat करतात. आता आपण ही जी पूजा करतो त्याच्यावरती आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बेलपत्र अवश्य व्हायचं आहे. बेलाचं जर फळ असेल ते आपण वाहू शक वाहू शकतो. धोत्र्याचं फूल जर आपल्याकडे असेल, पांढरी फुलं अवश्य आपण या दिवशी शिवशंभोंना जी पिंड बनवणार आहोत त्याच्यावरती वाहायचं आहे. आता सांग ही कहाणी ऐकायची आहे, श गणपती बाप्पा, पार्वती माता आणि शंकरांची आरती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या पूजेचं आपण विसर्जन करायचं आहे. आणि या दिवशी आपण खडी साखरेचा किंवा दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवूनच या शिवलिंगाचं विसर्जन करायचं आणि नंतर उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे ही hartalika व्रताची कहाणी इथे सुफळ संपूर्ण झाली. तर एवढं सांगून आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.